हाय फ्रेंड्स, मी अनिता. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर झाला आता स्वयंपाक आवरला आणि दोघा तिकडं दीदी आमची जेवण करते. टी व्ही बघत चाललंय जेवण तिचं. टी व्ही लावली. दीदी, बरं वाटतंय का तुला?
हो.
तिला मगाशी दवाखान्यात चल म्हणलं तर ती नको म्हणली. गोळ्या औषधाला खायला नको म्हणते आणि इंजेक्शनाला पण भीती, त्यामुळं ती नको म्हणली. मग त्यामुळं जे घरात होती तीच गोळी दिली तिला, मग खाल्ली तिनं गोळी. तर चाललंय तिचं टी व्ही बघत जेवण. तर दाखवते मी काय काय बनवलंय ते आज. तर इकडं मस्तपैकी चपात्या बनवल्यात. तर तुम्ही म्हणसाल सकाळी पण चपात्या आणि संध्याकाळी पण चपात्या. तर आमच्या दोन टाईम चपात्याच असतात त्या. ज्वारीची भाकर काय खात नाही कुणी, सपाक लागते. आणि नंतर बाजरीची भाकरी. तर बाजरीची भाकरीने पित्त होत्यात, त्यामुळं पण बा बाजरीची भाकरी खात नाही. मग दोन्ही टाईम चपातीच असते. इकडं आंबट भाजी राहिली आणि इकडं मस्तपैकी असं वांग्याची भाजी बनवलेली आहे. आणि तिकडं अंड्याची भाजी आणून दिली आत्याने आमच्या.
अगो बाई, मुकडीचं काय विषय?
तर तर बघा, तर माझं डेली रुटीनचं व्हिडिओ असतात सकाळी संध्याकाळी दोन टाईम अपलोड करते चॅनलवरती, तर ते बघत जावा. आणि थोडंसं वेगळं पण दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. बाहेर कुठं फिराय वगैरे हे गेलेले तर ते पण व्हिडिओ दाखवन. तर व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.